ओम श्री परमात्मने नमः. नमस्कार श्रोते हो, bhaktavatsal या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण कर्मयोग या तिसऱ्या अध्यायातील श्लोक 11 ते 15 त्यांच्या अर्थासहित जाणून घेतले, ज्यामध्ये आपण पाहिले की shreekrishna हे स्वतः सर्व प्रकारच्या यज्ञांचे भोक्ता आहेत, म्हणून शेवटी यज्ञपतीला संतुष्ट करणे हा सर्व यज्ञांचा मुख्य हेतू आहे. असे यज्ञ योग्य रीतीने केले जातात तेव्हा स्वाभाविकपणेच पुरवठा करणाऱ्या विविध विभागांचे अधिकारी असणाऱ्या देवदेवता संतुष्ट होतात आणि त्यामुळे नैसर्गिक पदार्थांच्या पुरवठ्यामध्ये तुटवडा पडत नाही. विविध जीवनावश्यक वस्तूंच्या, उदाहरणार्थ सूर्यप्रकाश, चंद्रप्रकाश, पाऊस, वायू इत्यादींच्या अधिकारी असणाऱ्या देवदेवता जेव्हा यज्ञ करण्यामुळे संतुष्ट होतील तेव्हा त्या तुमच्या सर्व आवश्यकता पुरवतील. याकरिताच आजच्या या युगामध्ये श्री चैतन्य महाप्रभूंनी अत्यंत सहज सुलभ अशा संकीर्तन यज्ञाचा प्रारंभ केला. या जगातील जो कोणी कृष्ण भावनेच्या तत्वांचा स्वीकार करतो तो हा संकीर्तन यज्ञ करू शकतो. आपण निदान अन्नधान्याच्या टंचाईपासून वाचण्यासाठी तरी या युगासाठी सांगण्यात आलेला यज्ञ, विशेष करून संकीर्तन यज्ञ करणे अत्यावश्यक आहे. त्यापुढील श्लोक व त्यांचा अर्थ जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. एवं प्रवर्तितं चक्रं नानुवर्तयतीह यः अघायुरिन्द्रियारामो मोघं पार्थ स जीवति. भगवान shreekrishna अर्जुनाला पुढे म्हणाले, हे पार्थ, वेदांद्वारे प्रस्थापित यज्ञचक्राचे आपल्या जीवनामध्ये पालन न करणारा मनुष्य निश्चितपणे पापी जीवन जगत असतो. असा मनुष्य केवळ इंद्रिय तृप्तीकरिता जगत असल्याने व्यर्थच जीवन जगतो. या श्लोकामध्ये भगवंतांनी काबाड कष्ट करा आणि इंद्रिय भोग घ्या या भोगवादी मतप्रणालीची निंदा केली आहे. म्हणून भौतिक जगाचा भोग घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी उपर्युक्त यज्ञचक्राचे पालन अत्यावश्यक आहे. जो अशा नियमांचे पालन करीत नाही तो अधिकाधिक पापी होत गेल्याने अत्यंत संकटमय जीवन जगत असतो. प्रकृतीच्या नियमांनुसार विशेषतः मनुष्य जीवन हे कर्मयोग, ज्ञानयोग किंवा भक्तियोग या तिन्हींपैकी कोणत्याही एका योगमार्गाद्वारे आत्मसाक्षात्काराची प्राप्ती करण्यासाठी आहे. पाप आणि पुण्यांच्या पलीकडे असणाऱ्या अध्यात्मवादी लोकांनी वेदवर्णित यज्ञांचे कठोरपणे पालन करण्याची आवश्यकता नाही, पण जे इंद्रिय तृप्तीमध्ये रत आहेत त्यांच्या शुद्धीकरणासाठी उपर्युक्त यज्ञचक्राचे पालन अत्यावश्यक आहे. कर्माचे विविध प्रकार आहेत. कृष्ण भावना भावित नसणारे लोक निश्चितपणे इंद्रिय विषयांत दंग असतात, त्यामुळे त्यांनी पुण्यकर्मे करणे अपरिहार्य असते. यज्ञ पद्धतीची रचनाच वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि विषय वासनेत दंग असणारी व्यक्ती तिचा उपयोग करून इंद्रिय तृप्तीच्या कर्मफळांमध्ये न गुरफटता आपल्या इच्छा तृप्त करू शकते. जगाची समृद्धी आपल्या प्रयत्नांवर नव्हे तर भगवंतांनी केलेल्या पूर्वनियोजित व्यवस्थेवर अवलंबून असते. ही व्यवस्था प्रत्यक्ष देवदेवतांकडून कृतीत उतरविली जाते. म्हणून वेदांमध्ये सांगण्यात आलेले यज्ञ प्रत्यक्षपणे विशिष्ट देवदेवतांना उद्देशून असतात. अप्रत्यक्षपणे हे कृष्ण भावनेचेच आचरण आहे, कारण यज्ञ करण्यामध्ये निपुण झालेली व्यक्ती निश्चितपणे कृष्ण भावना भावित होते. मात्र जर यज्ञ करण्याने मनुष्य कृष्ण भावना भावित होत नसेल तर अशा तत्वांना केवळ नैतिक आचारसंहिताच मानले जाते. म्हणून मनुष्याने केवळ नैतिक आचारसंहितेच्या स्तरापर्यंतच आपली प्रगती कुंठित न करता कृष्ण भावनेच्या प्राप्तीसाठी त्याच्याही पलीकडे गेले पाहिजे.
यस्त्वात्मरतिरेव स्यादात्मतृप्तश्च मानवः आत्मन्येव च संतुष्टः तस्य कार्यं न विद्यते. shreekrishna पुढे म्हणतात, परंतु जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याचे जीवन आत्मसाक्षात्कारी आहे आणि जो पूर्णपणे संतुष्ट होऊन आत्म्यामध्येच समाधानी आहे, त्याला काही कर्तव्य राहत नाही. जो मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित असून आपल्या कृष्ण भावना भावित कर्मामध्ये संतुष्ट असतो, त्याला इतःपर काही कर्तव्य करावयाचे राहत नाही. तो कृष्ण भावना भावित असल्यामुळे सहस्त्रो यज्ञांच्या आचरणाने हृदयातील धुतले जाणारे अशुद्ध मालिन्य त्याच्या हृदयातून तात्काळ धुतले जाते. चेतनेच्या अशा शुद्धीकरणामुळे मनुष्याला भगवंतांशी असणाऱ्या आपल्या शाश्वत संबंधांचे पूर्ण ज्ञान होते. याप्रमाणे भगवत कृपेने त्याचे कर्तव्य स्वयंप्रकाशित होते आणि म्हणून त्याला वैदिक आदेशांचे कोणतेही बंधन राहत नाही. असा कृष्ण भावना भावित मनुष्य भौतिक कर्मांत कधीच रममाण होत नाही आणि मदिरा, मदिराक्षी तथा इतर प्रलोभनांमध्येही कधीच आनंद प्राप्त करीत नाही. नैव तस्य कृतेनार्थो नाकृतेन कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रयः. आत्मसाक्षात्कारी मनुष्याला आपले विहित कर्म करून कोणताही हेतू प्राप्त करावयाचा नसतो. तसेच या प्रकारचे कर्म न करण्याचेही त्याला काही कारण नसते. त्याचवेळी त्याला इतर प्राणीमात्रांवर अवलंबून राहण्याचीही काही आवश्यकता नसते. आत्मसाक्षात्कारी मनुष्याला केवळ कृष्ण भावना भावित कर्माविना इतर कोणतेही विहित कर्म करण्याचे बंधन असू शकत नाही. पुढील श्लोकामध्ये स्पष्ट केल्याप्रमाणे कृष्ण भावना म्हणजे निष्क्रियता नव्हे. कृष्ण भावना भावित भक्त मनुष्य अथवा देवता अशा कोणाचाही आश्रय घेत नाही. तो कृष्ण भावनेमध्ये जे काही करतो ते कर्तव्य पालन करण्यासाठी पुरेसे असते.
तस्मादसक्तः सततं कार्यं कर्म समाचर. असक्तो ह्याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः. म्हणून कर्मफळांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. भक्तासाठी पुरुषोत्तम श्री भगवान सर्वात श्रेष्ठ आहेत, तर निर्विशेषवाद्यांसाठी मोक्ष किंवा मुक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. यास्तव जो मनुष्य योग्य मार्गदर्शनाखाली कर्मफळांवर आसक्ती न ठेवता श्रीकृष्णांप्रित्यर्थ अर्थात कृष्ण भावना भावित कर्म करतो, तो निश्चितच जीवनाच्या सर्वश्रेष्ठ ध्येयाप्रत प्रगती करतो. कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये अर्जुनाला श्रीकृष्णांप्रित्यर्थ युद्ध करण्यास सांगण्यात आले, कारण त्याने युद्ध करावे अशी श्रीकृष्णांची इच्छा होती. सज्जन असणे किंवा अहिंसक असणे ही वैयक्तिक आसक्ती आहे, परंतु परमेश्वरासाठी कर्म करणे म्हणजे फळांची अपेक्षा न ठेवता कर्म करणे होय. पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले कर्म म्हणजे सर्वोच्च श्रेणीचे परिपूर्ण कर्म होय. यज्ञकर्मासारखी वैदिक कर्मकांडे ही इंद्रिय तृप्तीच्या प्रभावाखाली केलेल्या पापकर्मांचे शुद्धीकरण करण्यासाठी केली जातात, परंतु कृष्ण भावनाभावित कर्म हे शुभाशुभ कर्मफळांच्या पलीकडे असणारे दिव्य कर्म आहे. कृष्ण भावनाभावित मनुष्याला कर्मफळांवर मुळीच आसक्ती नसते, कारण तो केवळ श्रीकृष्णांप्रित्यर्थ कर्म करीत असतो. तो सर्व प्रकारचे कर्म करीत असला तरीही पूर्णपणे अनासक्तच असतो. कर्मणैव हि संसिद्धिम् आस्थिताः जनकादयः. लोकसङ्गहमेवापि संपश्यन् कर्तुमर्हसि.
जनक आदी राजांनी केवळ नियतकर्मे करून सिद्धी प्राप्त केली, म्हणून सामान्य लोकांना शिकविण्याकरिता तू आपले कर्म करणेच योग्य आहे. जनकासारखे सर्व राजे आत्मसाक्षात्कारी असल्यामुळे त्यांना वेदोक्त कर्मांचे पालन करण्याचे बंधन नव्हते. तरीसुद्धा सामान्य लोकांना केवळ उदाहरण घालून देण्याकरिता त्यांनी सर्व विहित कर्मांचे आचरण केले. जनक राजा हे सीतादेवीचे पिता आणि भगवान श्रीरामांचे सासरे होते. भगवंतांचे महान भक्त असल्यामुळे ते दिव्य आध्यात्मिक स्थितीत स्थित होते. परंतु ते मिथिलेचे राजा असल्यामुळे त्यांना आपल्या प्रजेला विहित कर्म कसे करावे याचे शिक्षण द्यावयाचे होते. भगवान shreekrishna आणि त्यांचा नित्य सखा अर्जुन यांना कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये लढण्याची आवश्यकता नव्हती, पण त्यांनी युद्ध केलेच, कारण चांगला प्रतिवाद विफल होतो तेव्हा हिंसेचीही आवश्यकता असते, हे त्यांना सामान्य लोकांना शिकवावयाचे होते. कुरुक्षेत्राच्या युद्धापूर्वी स्वतः भगवंतांनीही युद्ध टाळण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न केले होते, पण विपक्ष युद्ध करण्याविषयी कृतनिश्चयी होता. यास्तव अशा योग्य कारणासाठी युद्धाची आवश्यकता असतेच. कृष्ण भावनेमध्ये स्थित असलेल्या मनुष्याला जरी या जगाविषयी यत्किंचितही आस्था नसली तरी तो लोकांनी कसे जीवन जगावे आणि कसे कर्म करावे हे शिकविण्यासाठी कर्म करतो. कृष्ण भावनेतील अनुभवी व्यक्ती असे आचरण करू शकते की त्यामुळे इतर सर्वजण तिचे अनुसरण करू शकतील. श्रोते हो, आता वेळ झाली आहे या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्मयोग या तिसऱ्या अध्यायातील श्लोक 16 ते 20 त्यांच्या अर्थासहित जाणून घेतले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समार्फत नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त शेअर करा. तसेच Bhaktavatsal च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत Bhaktavatsal च्या फेसबुक व इंस्टाग्राम पेजला सुद्धा जरूर फॉलो करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राधेराधे.